मित्रांनो, मी तुम्हाला एक अशी औषधी सांगत आहे, ती बी कुठेही भेटणारी औषधी आहे आणि खूप पॉवरफुल आहे मित्रांनो. मित्रांनो बघा, याला आमच्या इकडं टाकळणी असे म्हणतात. याची पानं असे असतात आणि हे खूप कडू असते मित्रांनो. खूप कडू म्हणजे अति कडू असते आणि याचं झाड खूप मोठं असते. बघा मित्रांनो, याच्यामध्ये खूप प्रकार असते. प्रकार म्हणजे एकच प्रकार असते, पण झाडामध्ये छोटं झाड मोठं झाड असं आढळून येते. आणि मित्रांनो, हे औषधी तापावर काम करणारी औषधी आहे. जर कुणाला नेहमी नेहमी ताप येत असेल, ज्याला हा म्हणजे नेहमी अंगामध्ये छोटी ताप राहत असेल, त्याला हाडी ताप असे म्हणतात अंगामध्ये, आणि जेरासारखी ताप होत असेल टायफॉइडवाणी, तर याचा प्रयोग तुम्ही नक्की घ्या. तर या टाकळणीचे जर तुम्ही जर पानं जर घेतले आणि त्याचा रस जर काढला, जर तुम्ही दोन चम्मच जर तीन दिवस लगातार जर घेतला, कसलेही ताप असले तरी लगेच कमी होते मित्रांनो. या तापासाठी त्याचा रामबाण उपाय आहे, आजमावलेली औषधी आहे आणि भरपूर जणांना याचा लाभ घेतला. आणि खेड्यामध्ये तर याच गोष्टीचा लाभ जास्तीत जास्त घेते. पहिले याच्या आधी कालामध्ये दवाखाने वगैरे खूप कमी असायचे, तर अशाच वनस्पतीचा लोक लाभ घ्यायचे आणि या औषधीचा भरपूर फायदा होते. तर तुम्ही नक्की करून बघा मित्रांनो. याचा रस काढून दोन चम्मच जर तुम्ही दोन वेळा सकाळ संध्याकाळ जर घेतला तर तुमची ताप लगेच कमी होणार. कारण ते ही लहान बाळाला अर्धा चम्मच द्यायचा आणि मोठ्या माणसांना दोन चम्मच द्यायचा. असं जर तुम्ही तीन चार दिवस जर नेहमी केलात तर लगेच तुम्हाला आराम पडून जाईल. तापासाठी रामबाण विलास टाकळणीचं झाड. मित्रांनो, टाकळणीचं झाड बघून घ्या. जर तुम्हाला अशीच काही औषधीची माहिती लागत असेल तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो. लाईक करा, फॉलो करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की आम्हाला सांगा कुठली तुम्हाला कुठ कुठल्या औषधीबद्दल व्हिडिओ टाकायचा, आम्ही लगेच टाकून देईल मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो.